बालपणीचं घर. बालपणीचं घर माझं आजही मला आठवतं. त्या घराचं चित्र आजही माझ्या डोळ्यात आठवतं. शेणामातीने सारवलेल्या भिंती आणि ओटे, त्यावर छप्पर उसाच्या पाचटाने शाकारलेले होते. झोपडीच्या पार्टिशनला मध्येच एक खांब उभा केलेला असायचा. त्याला लागून छोट्या भिंतीचा भाग असायचा. हवा येण्यासाठी एक गोलाकार खिडकी असायची आणि एका कोपऱ्यात आईची चूल असायची. स्वयंपाक करताना आम्ही सगळे आईच्या जवळ येऊन बसायचो. गरम गरम भाकरीची आम्ही वाट पाहायचो. अंधार झाला की खेळ सारा संपायचा. अंधार झाला की खेळ सारा संपायचा. दिव्याच्या उजेडाखाली आमचा अभ्यासाचा पसारा असायचा. सकाळी सकाळी आईने शेणाने ओटा सारवताना दिसायची. सकाळी सकाळी आई शेणाने ओटा सारवताना दिसायचे. ओट्याच्या चारही बाजूंनी वाढवलेली छोटी फुलांची रोपटी असायची. मूठभर धान्य फेकताच चिमण्या यायच्या दाणे टिपायला. मूठभर धान्य फेकताच चिमण्या यायच्या दाणे टिपायला. सूर्याची किरणं धडपड करायची कवडशातून डोकवायला. पाच खडी लंगडी लंगडी, आराधरी ठिक्कर पाणी आणि उंच उड्या. लपाछपी खेळताना आजी यायची घरात लपल्यावर शिव्या. खेळता खेळता दिवस कसा मावळायचा समजत नव्हते. पण रात्री झोपताना आजीच्या काळातल्या गोष्टी ऐकणे आम्हाला भारी वाटत होते. आजीच्या पोटाजवळ असलेली ती पैशाची पिशवी आजही आठवते. आजही तिने दिलेल्या एक रुपयात खुश व्हावेसे वाटते. बालपणीची साधी माणसं आणि साधी घरं आजही मी मनाच्या गाभाऱ्यात शोधत असते. बालपणीची ती साधी माणसं आणि साधी घरं आजही मी मनाच्या गाभाऱ्यात शोधत असते. जेव्हा शोधायला बसते तेव्हा काळ बदललाय याचे मला भान नसते.